नमस्कार, मी जयश्री तोडणमल. आज तुम्हाला मी law of attraction सांगणार आहे. ही जुनीच पद्धत आहे, पण आता नव्याने निघलेली आहे. पूर्वी नाही का आपण म्हणायचो की मनातली इच्छा मनातली इच्छा पूर्ण करणे किंवा पूर्ण करून घेणे. आता कसं आहे, आपण ब्रह्मांडाचे अंश आहे, देवाचे अंश आहे, हे तर आपल्याला माहिती आहे की देव आहे ते सर्व आहे आणि देवापासनं जे काय आहे ते आपलं सर्व काही देवापासूनच होत असतं. मग आता कसं करायचं आपल्याला मना law of attraction म्हणजे अट्रॅक्शन करून घेणं, कोणतीही गोष्ट आपल्याला पाहिजे ती गोष्ट अट्रॅक्शन करून घेणं, खेचून घेणं. मग आता गोष्ट आपल्याला जे मनामध्ये आहे, कोणतीही गोष्ट असो, मग तुमचं घर घ्यायचे असेल, व्यवसाय करायचे असेल किंवा तुम्हाला काय धनसंपदा पाहिजेल असेल किंवा तुम्हाला काम वगैरे पाहिजेल असेल, जे काही जे काही तुमच्या मनातल्या इच्छा आहेत, अपेक्षा आहेत, ते अट्रॅक्शन करणं, त्या गोष्टीला कोणत्याही खेचून घेणं. मग ब्रह्मांड जे आहे तो सर्व काही आपल्याला द्यायला बसलेला आहे, त्याच्याजवळ काहीही कमी नाही, भरपूर आहे, तो द्यायलाच बसलेला आहे. पण तो कोणाला देतो ह्याची पहिली माहिती पाहिजे. तो देतो कोणाला? जो नेहमी आनंदी राहतो, ज्याचे विचार पॉझिटिव्ह आहेत, हां, आणि दुसऱ्यांविषयी भावना चांगली आहे, अंतःकरण चांगलं आहे, त्याला हा देव द्यायलाच बसलेला आहे. मग आपण काय करायचं? देवाला कसं असतं, ब्रह्मांडाला आपली कोणती भाषा आहे ही कळत नाही. मी तुम्हाला मागच्या वेळच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे. त्याला फक्त एवढं समजतं की आपल्या भावना काय आहेत, आपल्या भावना समजतात. जर आपण सतत जर निगेटिव्ह विचारामध्ये असलो आणि आपल्याला काही वाईट गोष्टी पाहण्यात इंटरेस्ट असला किंवा दुसऱ्यांच्या मध्ये विनाकारण जाणं, कोणत्याही गोष्टीमध्ये, या गोष्टींमध्ये अशा असं फालतू गोष्टींमध्ये आपल्याला जर इंटरेस्ट असला तर असं ब्रह्मांडाला काय वाटतं की चला बाबा, या व्यक्तीला ह्या ह्या गोष्टी आवडतो, ह्याच्यात जास्त इंटरेस्ट आहे, निगेटिव्ह राहण्यामध्ये याला जास्त इंटरेस्ट आहे. मग तो काय करतो आपल्याला ब्रह्मांड तो निगेटिव्ह विचारच सतत देत राहतो. म्हणजे त्याच गोष्टी आपल्याला जर भांडण पाहायची आवड असली तर ते सतत आपल्यासमोर कोणाचे तरी भांडणच दाखवत राहणार. आपल्याला वाईट पाहायची काही सवय असली तर ते सतत वाईटच दाखवत राहणार. म्हणजे आपल्याला जे कोणती सवय आहे त्या गोष्टी आपल्याला देव देत राहिलो. आता आपल्याला पॉझिटिव्ह विचारांची सवय आहे, चांगले विचार करण्याची, सतत प्रगतीच्या मार्गावर पुढं जाण्याचे जर विचार आपले असले, पॉझिटिव्ह असेल तर देव सगळं आपल्याला तेच देत राहतो.
देव म्हणजे ब्रह्मांड, तेच देत राहतं आपण. मग आपल्याला ब्रह्मांडाकडनं जर कोणती गोष्ट जर अट्रॅक्शन करून घ्यायची असली, खेचून जर घ्यायची असली तर आपण ते करू शकतो. कसं म्हणजे आपण त्याला अंतःकरणातनं प्रार्थना करायची, हे ब्रह्मांडा आम्ही तुमचे अंश आहे, तुझं जे काही तुमची इच्छा मनातली आहे ते सांगायचं आणि मला ह्या गोष्टीची खूप गरज आहे आणि तू मला जे आत्ता काही दिलंस, जे काही देऊ, कमी जरी दिलेलं असलं तरी त्याचे आभार मानायचे. जे काही दिलंस तुम्हाला एवढं एवढं दिलेलं आहे त्याच्यामध्ये मी खूप खुश आहे आणि मला आणखीन पाहिजे, मला आणखीन पाहिजे. आपल्या आईवडिलांना आपण कसं मागतो त्या पद्धतीने काहीही मनामध्ये शंका कुशंका न ठेवता मागायचं ब्रह्मांडाला की मला हे तू दिलेलं आहेस आ पण मला आणखीन पाहिजे, अशी तुम्ही प्रार्थना करायची. आणि लागलंच तर तुम्ही रोज वहीवर लिहून ठेवलं, जोपर्यंत तुमची इच्छा मनामधली पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही डेली ते एक पान वहीवर लिहून ठेवली ना ती तुमच्या मनातली इच्छा, तरी ते ब्रह्मांड पूर्ण करतो. कारण ते करावंच लागतं. त्याला समजते की अरे माझं बाळाची काहीतरी माझ्याकडनं अपेक्षा आहे. आता आईवडिलांना कसं आपण एखादी गोष्ट सतत मागितली तर आज जरी नाही त्यांना देता आली तर उद्या तरी ते आपल्यासाठी ती वस्तू घेऊनच येतात. दोन दिवसांनी का होईना आपल्यासाठी ती वस्तू ते घेऊनच येतात. त्याप्रमाणे ब्रह्मांडही आहे, तो आपले आईवडीलच आहेत. आपण आज जर त्याला प्रार्थना केली, लिहून ठेवली, रोज जर त्याला आपण सांगितले आपल्या मनातले काही विचार आहेत, जे काही गोष्ट आपल्याला पाहिजेल ती त्याला आपण सतत सांगत राहिलं की तो आज जरी नाही दिली, उद्या जरी नाही दिली तरी तो दोन तीन दिवसांनी काय ना म्हणजे जे काही महिन्याने दोन महिन्याने जे काय आहे ते ते आपल्याला देत राहतो. पण त्यासाठी नेहमी कसं आपले विचार पॉझिटिव्ह ठेवले पाहिजेत हां, आणि सतत चांगले विचार आपण केले पाहिजेत. सगळ्यांविषयीही चांगले विचार आपण केलेले, कोणाविषयीही वाईट आपण चितायचं नाही. भले समोरचा आपल्याला कितीही वाईट म्हणो, कितीही वाईट म्हणो, त्याचे कर्माचे फळं त्याला नंतरनी ते मिळणारच आहेत. मिळणार म्हणजे शंभर टक्के ते मिळणारच आहे. त्या पापात आपण सहभागी व्हायचं नाही. आपण सतत चांगले विचार करायचे आणि देवाला चांगलेच गुण आपण सतत माग मागत राहायचे. आणि तुम्हाला मी नेहमीच्या व्हिडिओमध्ये सांगत असते बघा, नेहमी आहे ना तुमचं जे काही प्रॉब्लेम असतील ते पूर्णपणे सगळे हळूहळू सॉल्व्ह होणार. फक्त तुम्ही देवाचं नामस्मरण करत राहा आणि देवाची माळ करत राहा. देवाची माळ केल्याने तुमचं कितीही तुमच्या मनामध्ये इच्छा असतील, एक दोन पाच सात.
अकरा एकवीस एक्कावन्न मी नेहमीच्या व्हिडिओमध्ये सांगते. मी नेहमीच्या व्हिडिओमध्ये हेच तुम्हाला सांगते की तुम्ही माळ करा, कारण त्याचे अनुभव आहेत बऱ्याच जणांना. मलाच अनुभव नाही आहे, असे पुष्कळ जणांना अनुभव. तुम्ही यूट्यूबला पाहिले तर पूर्ण यादीच येईल की किती म नामदेवाचं नामस्मरण करण्यामुळं आहे ना किती जीवनामध्ये आपल्या बदल होतो. हे सतत तुम्हाला कुठंही तुम्ही पाहिलं ना तरी हे तुम्हाला सतत म म्हणजे यूट्यूबला तुम्हाला दिसणार. तुम्ही सर्च एकदा केलं ना की नामस्मरण केल्याने होणारे फायदे, की तुम्हाला फाय फायद्यांची यादी येईल. मग माझे कसं इच्छा आहे, आता जे मी अनुभव घेतलेला आहे, जे मी भोगलेलं आहे, मला चांगलेही अनुभव आलेले आहेत, वाईटही अनुभव आलेले आहेत, तरीसुद्धा मी देवाची कास सोडली नाही. आणि माझी अशीच अपेक्षा आहे की मी ज्या दिवसांमधनं बाहेर पडले, पण त्यावेळेस कसं झालं होतं, मला उशिरा कळलं की देवाचं नामस्मरण हे करण्यामुळं हे सगळं आपण सगळ्या कष्टामधनं बाहेर पडतो. ते मला असं वाटतं की कोणीतरी हे दोन शब्द ऐकावे आणि लवकरच त्यांच्या जीवनामध्ये पटकन बदल होऊन त्यांनी आनंदी खुश राहावं, आनंदी जीवन जगावं त्यांनी. मला असं सतत वाटतं नेहमी सर्वांविषयी. त्यामुळं मी सतत सांगत असते की तुम्ही देवाचं नामस्मरण करा आणि करा तुम्ही, बघा तुम्ही याचे तुम्हाला खूप फायदे होताल. आणि तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगूही शकता तुम्हाला काय काय फायदा झाला. तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा हं व्हिडिओला. बस, नमस्कार.